सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आले.
9 गाड्या पळतात, 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
अटी तटीची लढत आहे.
सुंदर लढत चालू आहे. 3 मध्ये लढत चालू आहे. बघा लढत, पलीकडे शंकर, अलीकडे रायफल आहे, अलीकडे रायफल आहे, मध्ये भुयाल. तिघात लढत झाली. पलीकडे शंकर, अलीकडे भुयाल आणि इकडे रायफल. हे मागण्या गाड्याला हे.
वळवा 4 वळवा, वळवा माग 4 वळवा. झेंडेवाले थोडी गती घ्या, 4 वळवा माग.
ए गाड्या सोडाय गेले, गाड्या सोडाय गेले, माग या गाड्या सोडाय गेले.
सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री तलेश्वर प्रसन्न कुमारी आयशा एनडी सेटवाली नेवरी मुंबई, सरकार ग्रुप नेवरी मुंबई या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित पिसळ करवडी भिवघाट एक्सप्रेस वजीर पळाला आणि त्यांच्याबरोबर आयुषा कुमारी आयुषा एनडी शेठ पाटील नेवरी मुंबई यांचा 10-10 रायफल पळाली. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनल.